पत्नी घर सोडून जाण्याची अनेक कारणं आपण ऐकली आहेत, मात्र शौचालय नसल्यामुळे पत्नीनं घर सोडल्याचा धक्कादायक प्रकार अकोल्यातल्या दिग्रस गावात समोर आलाय. सांडपाण्याची योग्य विल्हेवाट लागत नसल्यानं शौचालय बांधणं कठीण आहे. कुटुंबातील सदस्यांना उघड्यावर शौचास जावं लागतंय, त्यामुळं या त्रासाला कंटाळून पत्नी माहेरी निघून गेल्याचा आरोप पती विकास तायडे यांनी केलाय. आता पत्नी सोडून गेल्याचं संकट पतीवर आलं, त्यामुळं पतीनं आंदोलन करण्याचा इशाराच दिलाय.
जिल्हा अधिकारी याच्याकडे टाकायचं राहिलं, हा खर्च होऊन हा? बायको गेली निघून आता. हा? आता सरपंच आले, तोंडी सांगू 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 कावलो मी. सरपंच काही गोष्ट घेत नाही. त्या दिवशी मावरच तपला बा.
सदर व्यक्तीची तक्रार माननीय गट विकास अधिकारी पंचायत समिती पातूर यांच्याकडे दिलेली आहे. सदर व्यक्तीने सदर तक्रार ग्रामपंचायत स्तरावर प्राप्त झाल्यानंतर त्याच्यावर नियमानुसार कारवाई करण्यात येईल.
Zee twenty-four Taas.